गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर जिल्हा दूध संघाचे चेअरमन Ranjitsinh Shinde हे काही दिवसांपूर्वी पंढरपूर तालुक्यातील तुंगत येथे भूमिपूजन सोहळ्यासाठी आले असता त्यांना मराठा समाजातील तरुणांच्या रोषास सामोरं जावं लागलं. या घटनेची मोठी चर्चा ही सोलापूर जिल्ह्यात झाली होती. मात्र त्यापूर्वीही नंतरही Ranjitsinh Shinde हे पंढरपूर तालुक्यातील विविध गावांना भेटी देत कार्यक्रमास उपस्थिती लावत असल्याचं दिसून येत आहे. तुंगतमध्ये विरोध केलेली लोक कुठल्या ग्रुपचे आहेत असेही भाष्य त्यांनी केलं होतं. आता काल Ranjitsinh Shinde तुंगतपासून अगदी जवळ असलेल्या नारायण चिंचोली येथे विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळ्यासाठी आले असता त्यांचे जंगी स्वागत झाले. तर यावेळी बोलताना Ranjitsinh Shinde यांनी पुन्हा तुंगत येथील घडल्या प्रकाराबाबत भाष्य केलंय.
काय काय गावांमधनं विरोध केलेला नाही, फक्त एका ठिकाणी तशी घटना घडली आणि व्हॉट्सॲपवरती क्लिप त्या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली. ती नेमकी लोकं कोणाची होती, तेवढीच लोकं का आलती, व्हिडिओ कॅमेरा घेऊन आली तेवढाच विषय का घेतला आणि क्लिप तयार करून व्हायरल का केली, ह्याच्या मागचं सगळ्या गोष्टी तुम्ही पत्रकारांनी जर जाणून घेतल्या तर तुम्हाला सगळं सत्य त्याच्यामध्ये समोर येऊ शकतंय. त्याच्यामध्ये कोणाचाही गावकऱ्यांचा काही दोष नाही आणि त्या आंदोलनाला शंभर टक्के आमचा सगळ्यांचाच पाठिंबा आहे, नकार असायचं कारणच नाही.